मराठा साम्राज्याच्या दीर्घ संघर्षाला न्याय मिळालाय आणि या न्यायाच्या आनंदात छत्रपती संभाजीनगरसह संपूर्ण राज्यभरात जल्लोष साजरा होतोय. राज्यातील मराठी समाजाला आरक्षणाचा मार्ग मोकळा होताच छत्रपती संभाजीनगरातील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. शहरातील प्रमुख चौकात कार्यकर्त्यांनी पेढे वाटून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या रोषणाईत एकच भाऊ देवा भाऊ अशा घोषणा देत जल्लोष करण्यात आला. आनंदित कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फोटो हातात घेऊन सरकारच्या या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत केले. कार्यकर्त्यांनी स्पष्ट सांगितले की हा फक्त सरकारचा नाही तर संपूर्ण मराठा समाजाच्या संघर्षाचा विजय आहे. मराठा आरक्षणासाठी समाजातील अनेक तरुण, महिला, शेतकरी आणि नेते मंडळींनी गेली अनेक वर्षे आंदोलनं केले, उपोषणं झाली, मोर्चे निघाले आणि शेवटी या संघर्षातूनच न्यायाचा मार्ग मोकळा झाला. या पार्श्वभूमीवर आज छत्रपती संभाजीनगरसह राज्यातील विविध भागात कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. भाजप कार्यकर्त्यांनी सांगितले, मराठा समाजाला न्याय मिळणे हा ऐतिहासिक क्षण आहे. समाजाच्या संघर्षाला मुकुट मिळालाय. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे मराठा समाजातील असंख्य कुटुंबांना दिलासा मिळेल. आजचा दिवस केवळ आनंदाचा नाही तर मराठा समाजाच्या परिश्रमांचा आणि बलिदानांचा सन्मान करण्याचा आहे. हा क्षण पुढील पिढ्यांसाठीही प्रेरणादायी ठरणार आहे.
आपण काल पाहिलं असेल की मराठा समाजाचा आरक्षणाचा अतिशय नाजूक मुद्दा होता आणि त्यावरती आपल्याला असं वाटत होतं की काय होईल, पण आम्हा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, समाजातल्या सगळ्या मंडळींना खात्री होती की याच्यावरचा तोडगा हे देवाभाऊच काढतील. आम्ही कालच्या आधी पण आम्ही विश्वासाने सांगत होतो की या आधी पण जे आरक्षण दिलेलं आहे ते फक्त आणि फक्त देवाभाऊंनी दिलेलं आहे. Congress ने जे दोन हजार चौदाला सोळा टक्के दिलेलं होतं हे टिकणारं नव्हतं. साधं जी आर काढून द्यायचं आरक्षण नसतं हे त्यांना माहीत असताना समाजाला फसवलेलं होतं. पण काल देवाभाऊंनी याच्या आधीचं दहा टक्के दिलेलं आरक्षण हे सुद्धा आजही कोर्टात टिकलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या, शिक्षणाच्या संधी त्याच्यामधून मिळत आहेत. त्याच्यामुळे कालचा निर्णय हा कुणबी होण्यासाठीचा अतिशय सुटसुटीतपणा आणि त्या नोंदी सापडण्यासाठीची एक प्रक्रिया सुलभ करण्यासाठीचं काम देवाभाऊंनी जे केलेलं आहे ते आम्ही सगळेजण मराठा समाज सगळेच जण मनापासून याचं स्वागत करतो. धन्यवाद.
मराठा आरक्षण विजय उत्सव छत्रपती संभाजीनगर में भाजपाच्या वतीने आपण बघू शकतो की मराठा आंदोलनाचा विजय उत्सव साजरा करण्यात आला आहे. प्रत्येक महिला भाजपाचे देवेंद्रजीचे तस्वीर.
महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी जो काल मराठा आरक्षणाविषयी निकाल दिलेला आहे तो सर्वसमावेशक आहे आणि त्यासाठी आज भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर तर्फे आणि महिला मोर्चातर्फे आम्ही आज इथे जल्लोष साजरा करत आहोत. मागच्या पासष्ट वर्षापासून हा जो तिढा कायम होता तो फक्त आणि फक्त देवाभाऊ यांनीच सोडवलेला आहे, त्याबद्दल आम्ही जल्लोष साजरा करत आहोत.
काय सांगताल, आज इथे उत्साह एकदम दिसते
उत्साह याच्यासाठी आहे, इथे ओबीसी पण महिला आहेत आणि मराठाही समाजाच्या महिला आहेत. सगळ्यात महत्वाचं, एकवीस मुख्यमंत्री जे मराठा झाले, त्या मराठा मुख्यमंत्र्यांनी हा जो निर्णय कालचा, जो सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाईल असा निर्णय, हा माननीय आमचे अभ्यासू देवाभाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जो निर्णय घेतला आणि सगळ्यात महत्वाचा की कोणत्याही समाजाला कोणत्या समाजासमोर उभं न करता हा जो समावेशक सर्व समाजाचा विचार करून आणि सर्व समाजाच्या अधिकाराचा जो प्रश्न होता तो काल त्यांनी मार्गी लावला आणि त्यामुळे आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा आणि नागरिक ओबीसी आणि मराठा सर्व मिळून जल्लोष करतोय.
ओबीसी आणि मराठा सगळं मिळून जन्मोत्सव हा तस्वीर आपण बघू शकतो. छत्रपती संभाजीनगर छत्रपती शिवाजी महाराजचं अभिवादन करून हा उत्साह आपण बघू शकतो. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची तस्वीर आपण बघू शकतो. भाजपाची महिला महिला मोर्चाच्या वतीने जबरदस्त उत्साह आणि देवाभाऊ देवाभाऊचा नारा देऊन हा उत्साह साजरा करण्यात येत आहे. बी एम राठोड, Sudarshan Marathi, छत्रपती संभाजीनगर.